तर स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पा वावरामध्ये गेलो होते मी, तर वावरामध्ये काय झालं, आता हे पाच सहा वाफे टाकेल होते मेथीची भाजीचे. तर त्याच्यामध्ये आठ टाकेल होते, ती आठ नाही नऊ टाकेल होती लगी. तर बाकीचे उपटले होते, पण मग बाकीचे काय झालं, त्याला फुलं येऊन गेले. तर भाजीचं कसं राहतं, एकदा उपटायला लागलं ना तर लवकर फुलं यायच्या पहिले उपटली तर बरं, नाही तर नंतर काय होतं, त्याला फुलं यायला लागले नाही एकदा तर आपल्याला बी इकायला न्यायला चांगलं वाटत नाही, ती फुलं यायला राहते तर. तर एका अर्धा बी फुलं असलं की चांगलं नाही वाटत ते. आणि मग तिथे कसं होतं, आपण इतकं उपटतो, एवढं तिला मेहनत करतो, एवढं धुवा उपटा जुड्या बांधा पुन्हा तिथं न्या, आणि त्याच्यामध्ये काय होतं, फुलं यायला दिसलं तर त्याला कोणी लगे लगटच म्हणते लगे फुलं येले फुलं येले असं राहतं. तर मग आम्ही तर काही नेलीच नाही, मग फुलं आल्यावर तशीच पडू दिली पुरी. तर आता दोन वाफे राहिले असे, पण मग आता इकडं काय झालं, वखरले बी नाही गेलं, तर वखर नाही झाला तर पण मग काय झालं, आता थोडा पाणी बी चालू आहे ना, तर त्याच्यानं काही वखर न होऊन नाही राहिलं. तर बाकीकडं नाही आहे गवत, पण मग काय झालं, आता याच्यात भाजी टाकेल होती ना, त्याच्यात पा किती गवत होऊन गेलं. तर काही बी घ्या माल, पण मग त्याच्यामध्ये काय होतं, थोडंफार कपाशीला होत नाही, झटका बसतो असं राहायचं. तर थोडे थोडे झाडायला हे झालंच म्हणा त्याच्यामध्ये, कारण की ती भाजी टाकेल होती ना, तर ते वखरल्याने गेलं ना, औषध औषध मारलं होतं नाही एकदा, पण मग काय झालं, वखरल्याच नाही गेलं ते, वखरल्या नाही गेलं आणि त्याच्यानं काय झालं, पुरं गवत होऊन गेलं त्याच्यामध्ये. आता तर त्याच्यामध्ये केवढं ती शेवंती झाली आता मी काय. तर आता केवढं शेवंती होऊन गेली त्याच्यामध्ये. तर आता इकडं दोन वाफे तसेच राहिले. ते काय झालं ना, त्याला फुलं आले थोडे, तर पहिले एवढे फुलं नव्हते त्याला, पण मग आता काय झालं, चार पाच दिवस झाले नेलीच नाही आम्ही, तर मग त्याच्यानं जास्त फुलं आले त्याला एकसारखे. तर एकदा ते काय होतं, एकदा फुलं यायला लागले ना ताबडतोब लगी एक दोन दिवसातच पुरे फुलं येऊन जात्या. आणि फुलं आलं की मग काय होतं, पुरी इतकी मेहनतच वाया चालली जाते आपली, काहीच फायदा होत नाही त्याच्यामध्ये एवढं करून बी. तर काय झालं, आता तिकडे पाच सहा वाफे उपटले गेले आमच्याकडून, पण मग हे दोन वाफेला काय झालं, फुलं एकदा थोडे थोडे फुलं होते लगी, काहीच नव्हते दिसत, पण मग काय एक अर्ध बी दिसलं तर कसं राहायचं, एवढी मेहनत करून मग फुलं फुलं विकायला नेऊन बी काहीच फायदा होत नाही. मग त्याच्यामध्ये काहीच भाव मागत नाही त्याला, पाच अन् सहा अन् दहा रुपये गड्डी मागते, आणि मग त्याच्यात काही आपला फायदाच होत नाही, कारण की इतकं आपल्याला मेहनत बी भरपूर राहते त्याच्यामध्ये, कारण की ते करताना त्याच्यामध्ये तर त्यालाच माहिती राहतं किती अवकाळा होते म्हणून सनी. तर अशा दिवसामध्ये काय होतं, भाजी बी एवढी येत नाही, पण आमचं काय झालं, थोडी लवकर टाकेल होती तर काही एवढं हे नव्हतं झालं, काही वाळली नव्हती एवढी, थोडीच वाळली होती त्याच्यामधून. तर तशी न तशी दाट गरगट होती, तर या पा किती दाट होती ती. तर त्याच्यामध्ये थोडंफारच गवत आहे, गवत काही जास्त आहे नाही आहे. तर पलीकडून याला जास्त गवत आहे थोडं, पण मग इकडं वापायला काही गवत नव्हतं मध्ये. तर चांगली वटाच्या वटा बसली होती भाजी, तर काही वाळली नव्हती ती एवढी, थोडीफारच वाळली होती पाण्याने बी.
ते पलीकडा एक वाफा राहिले फक्त तो तिकडा आणि तिकून तर तिकडं तर पेरल्याच नव्हतं गेलं, तर मेथी कमी पडली होती त्याच्यामध्ये काही टाकलं जाऊ दे, पण नाही टाकलं तर तेच बरं झालं. कारण की कसं राहतं आता इकडल्याच दोन वाफे पडले, ते एक वाफा पडला असता तर मग जास्त नुकसान झाली असती पुन्हा. तर हे काही नाही आहे, थोडे आता दोन वाफे तर बकऱ्यालाच टाकणं लावले, बकऱ्या बी चांगल्या खाते त्याला. तर मग आता बकऱ्यालाच उपटून ने नाही ती. तशी थोडे पडले ना तर त्या बी खात नाही. त्याच्यावर काय होतं आता थोडी भुंगार चालू आहे ना, तर त्याच्यावर भुंगार पडेल असलं तर काय होतं आपण उपटतो तर मातळून जातं ते, आणि मातळलं की मग खराब होऊन जातं, तर बकऱ्या बी खात नाही त्याला, मग खराब होतं. तर तर आता काय झालं सकाळी सकाळी जास्त भुंगार चालू होती, तर आता थोडी कमी आहे. तर सकाळी काही नेलं नव्हतं उपटून, मग सकाळी तसंच राहू दिलं. तर आता आलो उपटाला, तर हे पहा राहिले बाकीचं उपटाचं आता. तर आता ने नाही ते बकऱ्यासाठी उपटून. तर काही बी प्यारा त्याच्यामध्ये जास्त हेच होत्या, हालच होत्या माणसाचे. तर आता चार पाच दिवसाच आमचं उपटणं चालू होती ना, एकसारखी परेशानी चालू होती. उठलं की तेच काम, उठलं की तेच काम. सकाळीच उठलं की ते भाजी उपटा, जुड्या धुवा, पुन्हा पोत्यामध्ये भरा आणि ते जुड्या बांधा. तर एकसारखी अवकाळा चालू होती पाच सहा दिवसाची. पण जाऊ द्या मग काय करा, थोडेफार पैसे बी होत्या. कारण की कसं राहते या दिवसाची जास्त पांगडी राहते, तर या दिवसात कोणता मालच राहत नाही ना, तर आपला कोणता बी माल असला तर नंतरच येतो विकासाठी. तर आता कोणती कपाशी बी ते बी म्हणलं तर दिवाळीच्या नंतरच येते, आणि मक्का बी आता या दिवसात कोणती मक्का येते का काय तर काहीच राहत नाही. पण थोडेफार मुंग टाकेलं असलं तर मुंगाचं बी भरपूर नुकसान होऊन जातं. कारण की या पाणी आता ह्या पुढल्या महिन्यामध्ये समजा ह्याच महिन्यामध्ये थोडाफार तोडावर येतोच मग. तर आता शेंगा काही काही निब्बर आता लवकर पेरणी व्हायला तर मग शेंगा तोडावर येते त्या, तर मग काय होतं त्या खराब होऊन जाते. त्या मुंगाच्या शेंगाला बी एवढं पाणी चालतच नाही, कारण की त्या काय होतं उगून येते पुऱ्या. तर आम्ही एका वर्षी इथे भरपूर मुंग टाकेलं होतं, पुरी इठून तिठून पट्टी त्या लिंब बसून. तर इकडं पुरी मक्काचं वावर आहे का इकडं इकडं बी पुरं टाकलं होतं आणि तिकडे बी एक पट्टी टाकली होती. त्याच्यामध्ये काय झालं आम्हाला आतडच नाही ते तोडायला, तर तोडायला आतडं नाही, तर त्याच्यामध्ये पुरं तीन एक क्विंटल त्या वर्षी इतका पाण्यानं लावून धरेल होतं ना. चार वर्ष झाले लगी त्याला, हा चारच वर्ष झाले, चार तीन वर्ष झाले बहुतेक. तर इतकं पाण्यानं लावून धरलं आणि मग त्याच्यामध्ये काय झालं पुरं मूंग पुरं असं उगून आलं. आणि उगून आल्याच्या नंतर काय झालं मग असं खाली इतकं इतकं मोठं होऊन गेलं तर ते इतकं लगी गुडघ्याच्या वर वर झालं लगी कपाशीच्या असं बरोबर दिशी लगी. तर आम्ही थोडं लवकर पेरलं होतं आणि ते झपाळ मूंग होतं. तर आपण ते दोन प्रकारची मुंग राहते, एक गावरान राहते, एक शिडचं राहतं. तर गावरान राहतं ना ते लहान लहानच राहतं, पण जे शिडचं राहतं ना ते मूंग जास्त मोठालं होतं. तर आम्ही काय केलं तर ते शिडचं टाकेलं होतं. कसं राहतं मग ते त्याच्यामध्ये थोडंफार शेंगा सांगाळते, त्याच्यामध्ये मूंग सांगाळतं. नाही तर आपण गावरान खायापुरतं पेरलं तर त्याच्यामध्ये काही नाही राहत.
पण मग इकाचं म्हणलं तर थोडं सांगळतच त्याच्यामध्ये असं राहतं. शिडचं होतं ते तर इतकं मूग वाया गेलं तर आमचं, तर इतकाला थप्प्या लागल्या होत्या लगे मोठा मोठाला उपटून फेकलं होतं त्याच्यामध्ये. तर पुरं लगे दाणे पुरे उगून आले ते त्याच्यामध्ये, पुरं घाण झालती ती. तर तीन एक क्विंटल तर फेकूनच द्यायला गेलं होतं, कारण की ते प्रत्येकाचंच तसं झालं होतं, आमचं म्हणून आमचंच नाही, तर भरपूर जण आहे ना मूग पेरेल होते. तर आता काही आम्ही पेरतच नाही मूग, कारण की काय होतं कपाशी बी त्याच्यामध्ये लय मार खाऊन जाते. तर खाल्ला जो माल राहतो आपला कपाशीला तो तो ऐन मार लागायच्या टायमाला त्या मुंगाच्या शेंगा यायला सुरुवात होत्या. आणि शेंगा आला की काय होतं आपला जीव तुटतो त्याच्यामध्ये. मग आता एवढं आपण मेहनत करतो त्याच्यामध्ये आणि मेहनत करून काहीच फायदा होत नाही, मग उपटून सनी फेकूनच देणं लागतं ते असं राहतं. तर खाल्ला माल बी येत नाही आपल्या कपाशीला, काहीच माल येत नाही त्याच्यामध्ये. तर खाल्ला माल काहीच येत नाही त्याच्यामध्ये आणि पुरं वाया जातं. मग पुरंचे पुरं बुडाच्या कैऱ्या राहत्या का त्या अजिबात येत नाही आणि मग त्या आल्या नाही तर काहीच फायदा होत नाही आपला. तर मग एवढं मेहनत करूनच की नुसतं शेंड्या शेंड्याला माल राहतो थोडाफार कैऱ्या आणि खाल्ल्या याला तर काहीच कैऱ्या राहतच नाही त्याच्यामध्ये, पुरं येऊन जातं, पुरं गळून जातं ते आणि झाड अजिबात डेरा करत नाही मग त्याच्याने. तर आम्ही आता दोन तीन वर्ष झाले तर काही मुंगाचं नावच घेतलं नाही, कारण की त्या वर्षी काय झालं आम्हाला कपाशीच झाली नव्हती मग तर लय तोटा बसला होता. पण मग त्याच्यामध्ये मूग झालं होतं म्हणा, तरी बी पन्नास साठ हजाराचं झालं होतं त्याच्यामध्ये मूग, कारण की त्याच्यामध्ये भाव जास्त होता. तर आठ नऊ हजार रुपये दिले तर आम्ही, तर सात क्विंटल झालं होतं लगे आम्हाला. गंजच झालं असतं ते दहा बारा क्विंटल. पण मग काय झालं त्याच्यामध्ये पुरं हे होऊन गेलं, ते सडून जास्त गेलं तर मग उपटून फेकलं होतं, पुरं थप्पेचे थप्पे लागले होते लगे, शेंगा शेंगा एकसारख्या काळ्या भंगार शेंगा होत्या त्याला. पण मग काय झालं त्याच्यामध्ये नुकसान जास्त होऊन गेलं ती ना. आता मग काही त्या वर्षीपासून पेरलं नाही, पण मग कापूस नव्हता झाला एवढा, कापसाला लय झटका बसला होता त्याच्यामध्ये, तर कापूस थोडाच निघाला होता मग. तर मग आम्ही काही त्याला मूग त्या वर्षीपासून पेरलाच नाही आता लोक. तर थोडंफार भुईमुंगच टाकतो आम्ही, हे बाकीचं तर काहीच टाकत नाही. हे टाकून सनी काहीच फायदा होत नाही, कारण की काय होतं कपाशीमध्ये गवत बी जास्त होतं आणि थोडंफार खायपुरतं टाकलं चालतं उडीद मूग, पण मग असं जास्त वावरभर कधी टाकलं ना तर पुरी नुकसान होऊन जाते त्याच्यामध्ये, कपाशीची जास्त नुकसान होती. तर आम्ही काही टाकणं नाही लावलं आता.